सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
श्रीगोंदा तालुक्यातील सुरोडी गावातील लोकनियुक्त सरपंच मीनाक्षी सकट यांच्यावर गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हल्ला करून त्यांच्या मुलाला देखील जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या घटनेतील आरोपी संदीप वागसकर, विलास वागसकर, शरद लाटे यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. मात्र या घटनेतील आरोपी अजूनही मोकाट असून त्यांना अटक केली गेली नाही. त्यामुळे या घटनेतील आरोपींवर तात्काळ मकोका अंतर्गत कारवाई करून सदर सकट कुटुंबाला संरक्षण देण्याची मागणी दलित महासंघाच्या वतीनं केली गेली आहे. तर तसं निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलं गेलंय. तात्काळ या घटनेतील आरोपींना अटक करून कारवाई करावी, अन्यथा राज्यभर आंदोलन उभारू, असं प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील आणि जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी सांगितलंय.
श्रीगोंदा तालुक्यातील सुरडी गाव या ठिकाणी या ठिकाणचे सौ मीनाक्षीताई सकट या सरपंच असताना त्यांच्यावरती काही गावगुंड प्रवृत्तीचे समाजकंटक यांनी पेट्रोल भ्याड हल्ला केला. त्यामध्ये त्यांचा मुलगा हा पळून गेल्यामुळे तो बचावला आणि त्या थोड्याशा जखमी झाल्यामुळे त्यांच्यावरती हा हल्ला झाला आणि ते त्याच्यात ते ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला असता ते अजूनही आरोपी मोकाट फिरत आहेत. श्रीगोंदा तालुक्याचे PI हे एक जातीवादी असल्यामुळे ते थोडेसे त्यांना पाठबळ देतात आणि त्यामुळे त्यांचं मनोधैर्य वाढल्यामुळे ते अजूनही मोकाट फिरत आहेत. त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हा दाखल करावा व त्वरित त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी दलित महासंघाच्या वतीने मी मागणी करतो.
आणि आतापर्यंत 8-10 दिवस झाले ही घटना होऊन, परंतु श्रीगोंदा तालुक्याचे PI काय झोपा काढतात का? दुसरं त्यांना काम नाही का? आरोपींना पाठीशी घालण्याचा हा प्रकार आहे. कारण यापूर्वी सुद्धा या गावगुंडांनी त्या महिलेला त्रास दिला होता, त्या संदर्भामध्ये अॅट्रॉसिटीचा गुन्हा त्यांनी दाखल केला होता. असा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना सुद्धा त्यांना पोलिसांनी साधं पोलीस स्टेशनला सुद्धा बोलवलं नाही आणि त्यामुळेच त्यांचं मनोधैर्य वाढलं आणि जिवंत जाळण्याचा हा निंदनीय प्रकार एका महिलेला, त्याही विधवा महिलेवर जर अशा अबला महिलेवर हल्ला होत असेल तर हे पोलीस प्रशासन काय करतंय? आणि आज 8 दिवस होऊन गेलेले आहेत तरी अद्यापही आरोपींना अटक झालेली नाही. ही गंभीर बाब आहे. जर ज्या गावचा सरपंच सुरक्षित नाहीत तिथले बाकीचे लोक कसे सुरक्षित राहतील?
स्वातंत्र्याचा एवढा मोठा 15 ऑगस्ट त्यांच्या हस्ते झेंडावंदन झालेलं आहे, हे स्वातंत्र्य आहे का मग? अशा प्रकारचं हे कृत्य फार निंदनीय आहे आणि यासाठी आरोपींना कडकात कडक शिक्षा करण्यासाठी आणि त्या महिलेला पोलीस संरक्षण मिळावं आणि या गावगुंडांच्या विरोधात मकोका अंदर कायद्यान्वये कारवाई झाली पाहिजे अशी मागणी घेऊन आज दलित महासंघाच्या वतीने आम्ही SP साहेबांना भेटत आहोत. आरोपींना यांनी तात्काळ अटक केली नाही तर दलित महासंघाच्या वतीने राज्यभर रास्ता रोको आणि सर्व प्रकारचे आंदोलन, उग्र स्वरूपाचे आंदोलन केले जातील असा इशारा या ठिकाणी मी देतो आपल्या माध्यमातून.
तरी प्रशासनाला आम्ही या SP साहेबांची भेट घेऊन याविषयी त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु आरोपींना अजूनही आज जवळजवळ 15 दिवस झाले घटनेला, आरोपींना अजूनही अटक केली नाही व यातील आरोपी संदीप वागसकर, विलास वागसकर, शरद लाटे या सर्वांना ताबडतोब अटक करून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी व प्रशासनाने त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल याची दक्षता घ्यावी अशी आम्ही दलित महासंघाच्या वतीने माननीय SP साहेबांना मागणी केलेली आहे.
या निवेदन देते प्रसंगी चंद्रकांत सकट, अरुणा कांबळे, मंदाकिनी मेंगाळ, कडूबाबा लोंढे, विशाल भालेराव, नानाभाऊ कांबळे, शोभा सकट यांसह पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.